निलेश राणे परवा एका फेसबुकवरती टीका केली आहे की वैभव नाईक हे उपरकरांच्या पावलावर पाऊल ठेवत आहे आम्ही जेच बोलतो ते राणेंच्या असलेल्या सर्व कुकर्माचे सर्व विषय जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो निलेश राणेंनी त्या याच्यात म्हटलं आहे की राणेंची रा असलेली टीप मातोश्रीवर देत होती होय आम्ही राणे जे पक्षविरोधी कारवाई करत होते त्याची माहिती राणेंची माहिती बाळासाहेबांनी मातोश्रीवर देत होती म्हणूनच शिवसेना प्रमुखांनी राणेंची अक्कलपट्टी केली आणि त्या हक्कलपट्टी झाल्यानंतर राणेंनी जिल्ह्यातल्या जनतेला मला बाळासाहेबांनी काढलं माझ्यावर अन्याय केला अशा प्रकारची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करून निवडून आले मी उभा राहिलो त्या ठेवा त्या ठिकाणी राणेंच्या दहशतीसमोर उभा राहण्याची कोणाची हिंमत नव्हती त्यामुळे मी त्यांच्या विरोधात उभा राहिलो उभा राहिलो तर राहिलो पण राणेंच्या असलेल्या आर्थिक मसल पॉवर आणि ज्या असलेल्या ताकदीवर समोर मी उभा राहिलो असताना राणेंना मात्र मुख्यमंत्री होऊ नये त्यावेळी त्यांच्या असलेल्या वाडीत गावात सर्व फिरायला लावलं आणि कोट्यावधी रुपये खर्च करायला लावले मी जरी माझे डिपॉझिट गेलं त्याचं मला दुःख नाही पण शिवसेनेचा असलेला तत्कालीन त्यावेळेचा दुरुष्यमान हा लोकांच्या घराघरात गेला याचं मला हो समाधान आहे राणेने राणेंची अक्कलपट्टी झाल्याप्रमाणे राणेने आता कितीपर्यंत किती पक्ष सोडले ते जरा नितेश राणेंनी उघड करावं आणि प्रत्येक पक्षामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणूक निवडणुकीचं पक्षासाठी सोडले पक्ष सोडले हे सगळे जनतेला माहिती आहेत कारण तुम्ही प्रत्येक ठिकाणी गेलात आणि पदं मिळवलात मग राणे प्रत्येक एका ठिकाणी गेले महसूल मंत्री झाले मंत्री झाले काँग्रेसमध्ये बी जे पीमध्ये आले बी जे पीमध्ये मंत्री झाले म्हणजे तुमच्या मंत्रीपद मिळण्यासाठीच तुम्हाला हवं आहे त्याचप्रमाणे याही निवडणुकीत दोन भाव भारतीय जनता पक्षामध्ये एक भाव शिंदे गटामध्ये आणि शिंदे शिंदेमध्ये गटामध्ये घेण्यासाठी नारायणाने भाजपचे खासदार असताना शिंदेंचे किती उमरे जिजवले हे त्यांना माहिती आहे त्यामुळे आपण आणि आपल्या कुटुंबाला सर्व पक्षाची पद आणि पदं असली पाहिजे हा तुमचा राणी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा का कार्यक्रम आहे तो परवाच्या गोवर्धन कार्यक्रमामधून जनतेला दाखवून दिलं की ज्या जाहिरातीमध्ये आपल्या नातवांचे सुनेंचे फोटो दाखवून स्वतःची असलेली जाहिरात छापली असलात जा तुमची जाहिरात छापली म्हणून सांगेल आम्हाला कोणताही दुःख नाही किंवा कोणता आनंद नाही पण त्या जाहिरातीतून जन ज असलेल्या कार्यकर्त्यांना मेसेज दिला की आता आमच्या बाबांनंतर आम्ही मुलं लढतो आता आमच्या आमच्यानंतर आमची मुलं लढतील म्हणजे राणेंचे नातू येतील राणेंच्या सुना येतील अशा प्रकारचा मेसेज दिलेला आहे त्यातून असलेल्या ज कार्यकर्त्यांनी फक्त राणेंचे झेंडे आणि राणेंचे सर्व असलेली कामं करायचे बाकी काय करायचे नाही आमदार व्हायचं नाही खासदार व्हायचं नाही आम्ही दोन वेळा आमदार दोन वेळा असलेले जिल्हा परिषद सदस्य दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य झालो तुमच्यासारखे परदेशातून तुम येऊन थेट इथे खासदार झालो नाही जनतेच्या असलेल्या कार्यकर्त्यांवर खासदार म्हणून लाद ला लादलं गेलं आणि तुम्हाला निवडून आणलं गेलं तसं तरी आम्ही झालो नाही की आम्ही जनतेमध्ये राहून निवडून दोनदा आलो त्यामुळे निलेश राणेंनी लक्षात ठेवावं की ह्या सर्व जरी असल्या तरी आम्ही वैभवनाईक ज्या आज जनतेच्या मनातले प्रश्न जनतेच्या मनातल्या असलेल्या अडचणी ज्या वृत्तपत्रातून आणि आंदोलनातून सोडतो आहे ज्या कासारडे मायनिंगच्या बाबतीत जेव्हा आम्ही प्रश्न सोडवल्यानंतर राणे कंपनी मात्र हळ खळबळली आहे कारण त्या खऱ्या अर्थाने श्री निलेश राणे सांगतात की शा दादगाला आम्ही ज्या हो अठ्ठ्याण्णवमध्ये जी झालेली केस आता परवा झालेला सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यातून तुम्ही वनजमीन बिल्डरच्या घशात घालून किती मलुदा लाटणार होता हे आता जनतेमध्ये चर्चा झालेली सुरू झालेली आहे त्यामुळे तशा प्रकारचे पैसे आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही अशा प्रकारची कामं करत नाही फक्त दिखाऊ मला दाखवत आहे लोकांच्या पैशातून पैसे घेतलेल्या आपला मोठेपणा मिळवत असाल तर तो चुकीचा आहे त्यामुळे निलेश राणेंनी यापुढे माझ्याबद्दल बोलताना जरा ध्यानात ध्यान ठेवावं हो। मी जर राणी कुटुंबियांची सर्वच कुंडल्या काढायला लागलो तर मग तुमच्या सर्व तुमच्यापेक्षा वडिलांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत एवढं लक्षात ठेवावं